नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपले टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्याचा अर्थसंकल्प शासनाकडून जाहीर करण्यात आला आणि या अर्थसंकल्पात अनेक योजनांच्या घोषणा करण्यात आल्या. त्यातीलच एक योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना होय. मित्रांनो, या योजनेमधून आता शासनातर्फे 3 घरगुती वापराचे गॅस सिलेंडर अगदी मोफत दिले जाणार आहे. मित्रांनो, घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडलेले असल्याकारणाने या योजनेचा फायदा हा नक्कीच अनेक कुटुंबांना होणार आहे. मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्रता कोणती असणार आहे, तसेच या योजनेच्या अटी व शर्ती काय असणार आहेत, पाहूयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. मित्रांनो, आधी मी सांगितल्याप्रमाणे या योजनेमधून 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. म्हणजेच काय, तर एका वर्षामध्ये हे 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. त्यानंतरचे गॅस सिलेंडर जे असणार आहे ते मात्र आहे त्या किमतीमध्ये खरेदी करावे लागतील. मित्रांनो, आता बऱ्याच जणांच्या मनात असा प्रश्न पडला असेल की आमच्याकडे गॅसचे 2 कनेक्शन आहे घरातील 2 वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावे, तर मग आम्हाला 6 गॅस सिलेंडर मोफत मिळतील का? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे नाही. मित्रांनो, एका कुटुंबातील सर्व सदस्य मिळून 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. तुमच्याकडे कितीही गॅस कनेक्शन असो, त्याचा काहीही या ठिकाणी फायदा होणार नाही. मित्रांनो, कुटुंबाची व्याख्या कशी पकडणार, तर राशन कार्डवर नमूद घरातील सदस्यांची नावे म्हणजे एक कुटुंब पकडण्यात येईल. मित्रांनो, या योजनेमधून गॅस सिलेंडर मोफत जरी मिळणार असले तरी सुरुवातीला ते पैसे देऊनच खरेदी करावे लागतील. नंतर या योजनेची पात्रता पूर्ण करणाऱ्या महिलेच्या बँक खात्यात वर्षाला 3 सिलेंडरचे पैसे शासनाकडून जमा केले जातील. मित्रांनो, आता या योजनेच्या संदर्भामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की या योजनेचा लाभ हा महाराष्ट्रातील सर्व कुटुंबांना दिला जाणार आहे का? तर याचे उत्तर आहे नाही. या योजनेकरिता शासनाकडून एक अट ठेवण्यात आलेली आहे. त्या अटीनुसार पिवळे तसेच केशरी रेशन कार्ड धारक जे कुटुंब आहे त्या कुटुंबांनाच या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. पांढरे रेशन कार्ड धारक जे कुटुंब असेल त्यांना या योजनेचा लाभ हा दिला जाणार नाही. मित्रांनो, या योजनेचा शासन निर्णय म्हणजेच GR अद्याप प्रकाशित झालेला नाही.
GR प्रकाशित झाल्यानंतर या योजनेच्या सविस्तर पात्रतेबाबत तसेच कागदपत्राबाबत व लाभ घेण्याकरिता करावयाच्या अर्जाबाबत आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला अपडेट पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.